कुठपर्यंत ठेवावा लागतो माहिती आहे का? जरा लक्ष देऊन ऐका ना माझ्या. बालवयामध्ये विवाह करण्याची पद्धत होती अनिल महाराज. बालवयामध्ये बालवयामध्ये लग्न करायचं होतं म्हणून पूर्वतयारी झाली सुरू. संध्याकाळची वेळ होती. विचारलं, बाबा काय आहे? सांगितलं प्राणी आहेत. कशासाठी आणलेत? बा तुझा विवाह आहे आणि त्या विवाहासाठी येणाऱ्या पाहुणे मंडळीसाठी मेजवानी आहे, मेजवानी भोजनाची. त्याने विचार केला, माझ्या नासक्या कुसक्या शरीरासाठी आणि माझ्या विवाहासाठी या नाहक जर बारा प्राण्याची बळी जर जात असेल तर मी विवाह कधीतरी का करू? रात्र होऊ दिली आणि मध्यरात्री निघून गेले. सकाळी जाग आली, आई वडिलांनी पाहिलं मुलगी नाही, मुलगी नाही, लग्न आहे, मुलगी नाही, मुलगी नाही. सगळीकडे धावपळ सुरू झाली मायबाप, सगळीकडे धावपळ आणि शोधाशोधी सुरू केली. नगरामध्ये दौंडी पिटवले, गावामध्ये कुठं सापडायला तयार नाही. चला म्हणले गावात नसेल, जंगल शोधू आता, जंगलात गेले असेल तर. आणि मग जंगलाची सुरुवात झाली पाहण्याची. सगळीकडे पाहत होते, सगळ्या जंगलामध्ये शोधत होते. पण जिने घर सोडलं होतं तिला माहिती होतं माझा बाप म्हणजे सामान्य नाही, या नगराचा राजा आहे. शबर नगरीचा तो शबर राजा होता आणि तिची मुलगी म्हणजे शबरी. तिला माहिती होतं कदाचित मी कुठेही जंगलाच्या कोपऱ्यात लपले, कुठल्याही गुहेत लपले तरी माझा बाप मला शोधून काढील. आणि म्हणून तिने विचार केला, मला जर शोधलं तर नाहक बारा प्राण्याची बळी जातील, जाणार नाही मी घरी. तिने विचार केला, तिला माहिती होतं आता माणसाकडे जर गेलं तरी मला माणसं आश्रय देणार नाही, म्हणून मेलेल्या प्राण्याचं साह्य घेतलं. माहिती ज्या ठिकाणी प्राणी मेला होता त्याच्या आडोशाला राहिली, कारण दुर्गंधीमुळे तिकडे कोणी आलंच नाही. दहा बारा दिवस झाले शोधाशोधी, सगळे जमा झाले सैनिक, सांगितलं नाही शोध नाही सापडली. विचार केला, ज्या अर्थी सापडत नाही त्या अर्थी आता हिंसक प्राण्याने तिला खाल्लं असेल. घरी आले निघून. पण मायबाप माझं वाक्य लक्ष देऊन ऐका, स्त्री ही कधी स्वतंत्र नसते, स्त्री ही कधी स्वतंत्र नसते. बालवयामध्ये ती आपल्या वडिलांच्या आश्रयाने जगते, उपवर झाल्याच्या नंतर आपल्या बंधूच्या आश्रयाने जगत असते, भावाच्या आश्रयाने जगत असते, आणि लग्न झाल्याच्या नंतर ती आपल्या पतीच्या आश्रयाने जगत असते.
उतार वयामध्ये आपल्या मुलाच्या आश्रयाने जगत असते. म्हणून शबरीला माहित होतं मलाही कोणाचा तरी आश्रय लागल आणि म्हणून शरयू मातेच्या तीरावरती पंपा सरोवराजवळती मातंग ऋषीचा आश्रम होता. त्या आश्रमाच्या साईडला राहायची ती. मी विश्वासाबद्दल बोलतोय, जरा लक्ष देऊ नका. थांबली ती, रात्र झाली की झाडं उतरायची, त्या आश्रमाच्या आजूबाजूला सेवा करायची. मातंग ऋषीच्या रस्त्याने जात होते स्नानासाठी, त्या रस्त्याने ती झाडायची, फुलं टाकायची. मातंग ऋषीला शंका आली, कोण असेल, कोण आपला विद्यार्थी असेल की जो रात्री उठतो आणि आपला रस्ता साफ करतो. एक दिवस झोपले नाही आणि मध्यरात्री पाहिलं एक मुलगी येते, झाडते, सगळं विधी होऊ दिला आणि आवाज दिला, कोण आहे? घाबरली, हात जोडले, हात थरथर कापत होते. मीच आहे, मीच आहे. कोण आहे? आपला परिचय दिला, सांगितलं आता आश्रमाच्या एका कोपऱ्याला राहा. थांबली मायबाप. मी शेवटचा प्रसंग सांगतोय. मातंग ऋषी जाण्याचा वेळ आली आणि मग शबरी माता जवळ गेली, सांगितलं ऋषीवर्य, ज्याच्यासाठी मी घरादाराचा त्याग केला ते भगवान प्रभू रामचंद्र मला भेटतील का? मातंग ऋषीने सांगितलं, शबरी तुला त्या देवाला भेटण्यासाठी मंदिरात जाण्याची गरजच नाही. एक दिवस तर मंदिरात तुझ्या कुटियामध्ये चालत येईल. आणि हा विश्वास आपल्या गुरुवरांच्या, आपल्या ऋषींच्या शब्दावर ठेवला आणि त्या दिवसापासून प्रभू रामचंद्रांची ती सारखी वाट पाहायची, सारखी वाट पाहायची आणि म्हणायची, काय म्हणायची? जोरदार टाळ्या महाराज, असे गोड झाले. संतांचे पायी हा माझा विश्वास. तुकोबाराय सांगतात माझा संतांच्या चरणावर विश्वास आहे. प्रश्न निर्माण होतो किरण महाराज, संतांच्या चरणावर विश्वास ठेवल्याच्या नंतर जीवाचा उद्धार होईल का? ऐका ना मायबाप, मी नेहमी कीर्तनामध्ये सांगत असतो, जीवाचा उद्धार होणं काही नवल नाही संतांच्या चरणावर विश्वास ठेवल्याच्या नंतर. अनिल महाराज ऐका, हे बघा, संतांच्या चरणावर जर विश्वास ठेवला तर कोणा कोणाचा उद्धार होतो? ऐका जरा लक्ष देऊन ऐका. जीवाचा उद्धार होतो. कोणाचा होतो? जीवाचा होतो. जडाचा उद्धार होतो. कोणाचा? जडाचा. आहे का नाही? मग आपण जीव आहोत का जड आहोत? जीव आहोत आहे का नाही? मनुष्य नाही का? आहे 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 का नाही? आहे काय? जीवाचा उद्धार होतो.
जीवाचा उद्धार कसा केला ऐका. पहिलं जडाचा सांगतो कसा उद्धार केला जडाचा. मला सांगा, आजपर्यंत हे जे भगवान हनुमंतरायाचं जे मंदिर आहे, हे मंदिर उभा जे आहे ते खांबावरती आहे. हा सभा मंडप उभा कशावरती आहे? मंदिर उभा कशावर होतंय? खांबावरती होतं, बरोबर ना? मला वाटतंय खांबावरती मंदिर आहे, नाही का नाही? पण या जगाच्या पाठीवरती खांबासाठीच एक मंदिर तयार झालंय. पण कोणत्या खांबाचं मंदिर झालंय? आमच्या त्या आजी त्या खांबाला टेकून बसलाय का नाही? आजीचं खांबाकडे तोंड आहे का पाठ आहे हो? पाठ आहे, आहे का नाही? पाठ आहे. वा वा, हुशार सुरू आहे सगळे. म्हणजे पाठीकडे काय आहे? खांब असल्यामुळे त्याला काय आहे? पाठ आहे. मग मला सांगा, संतांनी ज्याला पाठ दाखवली त्या खांबाचं मंदिर होतं हो. ज्ञानोबारायांनी ज्यावेळेस ज्ञानेश्वरी सांगितली आणि सच्चिदानंद बाबा यांनी लिहिली, तरी टीका केली ज्ञानेश्वरी, आहे का नाही? शके बाराशे बावत्तर तरी टीका केली ज्ञानेश्वरी. सच्चिदानंद बाबा आदर लेखकू झाला. म्हणजे ज्ञानोबारायांनी ज्याला पाठ दाखवली मायबाप, त्या खांबाचं मंदिर होऊ शकतं. ज्ञानोबारायांनी ज्याला तोड दाखवलं त्याचं मंदिर होणार नाही का? त्याचं मंदिर होणार नाही? जरा जोराने वाजवा, टाळ्या वाजवा. का होणार? पारायण चालू आहे ग्रंथराज ज्ञानेश्वरी. म्हणजे ज्ञानोबाराय तुम्हाला ज्ञानेश्वरीच्या रूपाने बोलतात मायबाप, म्हणजे तोंड दाखवतात, तोंड साक्षात बोलतात. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जे जे स्वसंवेद्या आत्मरूपा, आहे का नाही? किंवा तरी अवधान एकले दिजे मग सर्व सुखाशी पात्र होईल. हे प्रतिल उत्तर माझे उघड ऐका. पण आपण जातो का ज्ञानोबारायाकडे? जात नाही. एक सांगू का, ज्ञानोबारायाच्या भिंतीवरती बसले, आज लोक त्या भिंतीचं दर्शन घेतात. मला फार अभंग आवडतो आणि फार चाल आवडते. मी नेहमी कीर्तनामध्ये म्हणत असतो बरं का.
चालविली जड भिंती हरली जागयाची भ्रांती.
जय हो किरण बाबा, क्या बात है, क्या बात है.
चालविली जड भिंती हरली जागयाची भ्रांती. मोक्ष मार्गिका सांगाते ज्ञानोबा माझा. मोक्ष मार्गिका सांगाते ज्ञानोबा माझा.
मोक्ष मार्गी
मोक्ष मार्गिका सांगाते ज्ञानोबा माझा.
ज्या भिंतीवर ज्ञानोबाराय बसले ती भिंत चालली मायबा. एक सांगू का, जड भिंत होती हो. मी आतापर्यंत सर्कस एकदा पाहिली माझ्या बालवयामध्ये, पुन्हा एकदा पाहण्याचा योग आला, पाहिली. दोन वेळेस मी सर्कस पाहिली. मला सर्कसमध्ये सर्व प्राणी दिसले पहा, सर्व बरं का. सिंह दिसला आहे का नाही, वाघ दिसले, बिबट्या दिसला. आता लय कुठे दिसायला लागला बिबट्या, आहे का नाही.
अस्वल दिसले मला सर्कशीमध्ये, कुत्रे दिसले, लांडगे दिसले, मग सर्कशीमध्ये अजून मला म्हशीचा पुत्र रेडा काही दिसला नाही गाड्या. तुम्ही पाहिला का? कारण तर रिंग मास्टरला माहिती हे कधी आपल्यावर पडलं सांगता येत नाही. पण ज्ञानोबरांनी त्या रेड्याला बोलवलं. हो, रेड्या मुखी वेद बोलविला, गर्भद्विजांचा हरविला, शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा, शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा. साधकाचा माय बाप दरुषणी हरी ताप, सर्वभूती सुख रूप ज्ञानोबा माझा, सर्वभूती सुख रूप ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. ताकद आहे म्हणजे रेड्याचा उद्धार केला. पण कोणत्या रेड्याचा उद्धार केला अनिल महाराज, किरण महाराज? जो रेडा ज्ञानोबाराच्या संगतीमध्ये गेला. इकडं म्हशीच्या कळपात हिंडणाऱ्या रेड्याचा नाही उद्धार झाला, त्याग केला. कारण तो पैठणला बोलला, पण तो आळे फाट्यापर्यंत चालत गेला, तिथं समाधी दिली त्याला ज्ञानोबराने. समजलं? म्हणजे कोणाच्या संगतीत गेला तो? जो रेडा ज्ञानोबराच्या संगतीत गेला त्या रेड्याची समाधी आहे. त्या रेड्याच्या समोर आता ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण होतंय आणि त्या रेड्यासमोर सप्ताह होतो आणि कीर्तन होतात. कितीतरी कीर्तन त्या कार त्या रेड्याच्या पाया पडतात. कोणत्या रेड्याच्या? मला ऐकायला कमी होतं. कोणत्या रेड्याच्या? जो रेड्या ज्ञानोबराच्या संगतीमध्ये गेला. आता आपण ठरवायचं नेमकं कोणाच्या संगतीत जायचं, कोणावर विश्वास ठेवायचा. ऐका ना भाई बाब, संताकडे जा, पण संताकडे जात असताना महाराज सांगतात कसं जा. पडून या राही उगाच संतांची या पायी. तो काही काही लोक पंढरपूरला येतात वारीत बरं का, पण ट्रक मध्ये बसले की त्या ट्रक मधल्या बसलेल्या पिशव्या थांबलीत बसतात, ऐका नाही? पंढरपूरला जातात लोक, ऐका नाही, जातात ऐका नाही, पण जाणाऱ्या सोबत जातात आणि जे चंद्रभागेच्या स्नानाला गेले का रूमवर आले त्या त्याच्या पिशवीतनं काहीतरी पाहतात का हाय का ठेवलेलं काय, पिशव्या थांबवतात. मला एक सांगायचं आहे, संतांच्या संगतीमध्ये जा, पण जात असताना संत सांगतात तसं जा. पडोन या राही उगाच संतांच्या पायी. मायबाप एक सांगू का वाक्य मी तुम्हाला, ज्ञानोबराच्या समाधीमध्ये काय ताकद आहे? काहीच करू नका, आळंदीमध्ये राहा, इंद्रायणीचं स्नान करा, नगर प्रदक्षिणा करा आणि ज्ञानोबराच्या समाधीला दररोज डोकं लावा. माझा विश्वास आहे, ज्ञान वय उडा अति मूर्ख त्या दगडा. हे ज्ञानेश्वर बाबतीत आहे. वाचेल जो कोणी जणी त्यासी लोटांगणी, भाव धरुणी या वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी, सोमुखे आपण सांगे तो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्न अर्जुनेशी. आहे का नाही? ज्ञान होईल मायबाप, वाचल्यानंतर होईल, पण मी माझ्या विश्वासाने सांगतो, ज्ञानोबराच्या समाधीला डोकं ठेवा, ज्ञान झाल्याशिवाय राहणार नाही. विडाला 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 विडाला.
विठाला विठाला
एक वाक्य लक्ष देऊन ऐका मायबाप, जगाच्या पाठीवर हजारो समाधी असतील, पण अशी एक संजीवनी समाधी आहे की ज्या समाधीमध्ये आजही माझे ज्ञानदादा भजन करतात. समाधी बैसला निर्माण कथा कीर्तन करीतो. आणि म्हणून आम्ही दररोज वारकरी कीर्तन कीर्तनात किंवा हरिपाठात नेहमी म्हणतो, समाधी संजीवन
समाधी संजीवन हरिपाठ समाधी संजीवन.
समाधी संजीवन.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
जय हो जय हो.
समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
हरी मुखे
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
समाधी संजीवन हरिपाठ. मी नेहमी कीर्तनामध्ये सांगत असतो, मायबाप तोपर्यंतच हे विश्व राहील, आहे का नाही? जोपर्यंत आहे का नाही चंद्र सूर्य आहे तोपर्यंत पृथ्वी राहणार नाही. जोपर्यंत माझ्या ज्ञानदादाची समाधी आहे तोपर्यंत चंद्र आणि सूर्य राहील. ज्या दिवशी समाधी असेल त्या दिवशी सगळीकडे अंधकार असेल, अंधकार असेल. संत विश्वास ठेवा मायबाप. तुकोबा स्वामी विश्वास ठेवला, पण विश्वास कसा ठेवला? सर्व भावेदास झालो त्यांचा. इथं मात्र अंडरलाईन करा, सर्व भावेदास झालो त्यांचा. आपण संताकडे जातो मायबाप, पण सर्व भावेदास होत नाही. सर्व भावेदास होणं म्हणजे काय? लक्ष देऊ नाही का? काया वाचा आणि मनाने आपण संतांची सेवा केली पाहिजे. काया म्हणजे